तळोद्यातील खाद्यपदार्थांमध्ये अळ्या, ग्राहक संतप्त. तळोदा शहरातील एका प्रसिद्ध दुकानात विक्रीस ठेवलेल्या खजुरामध्ये अळ्या आढळल्याची घटना उघडकीस आली आहे. ग्राहकांनी खरेदी केलेल्या खजुरामध्ये अळ्या दिसल्यानंतर संबंधित दुकान व्यवस्थापकाकडे तक्रार केली. ही बाब सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शहरभर खळबळ उडाली आहे. या प्रकरणावर नियंत्रण मिळवण्यासाठी अन्न व औषध प्रशासनाने तातडीने कारवाई करून दोषी दुकानदारांवर कठोर दंडात्मक उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. यासोबतच शहरातील सर्व खाद्यपदार्थ विक्रेत्यांची तपासणी करून अन्न सुरक्षेबाबत जनजागृती करण्याची गरज असल्याचे अधोरेखित केले आहे. दोषींवर कठोर कारवाई आणि तपासणीसाठी विशेष पथक नेमण्याची मागणी केली जात आहे. प्रशासनाच्या हालचालींकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे.
2-3 दिवसापूर्वी मी शहादा तळोदा रोडवर एक मोठ्या मॉलमध्ये दुकानावर गेलं असताना मी एक फ्रूटची खजूर घेतली. खजूर घेतल्यानंतर मी घरी आलो. घरी आल्यावर त्यांनी मी डबा उघडून पाहिला तर डब्यामध्ये स्मेल आली, फार दुर्गंधीचा वास आत होता. मी त्या पाहिल्यानंतर त्याच्यात एक जबरदस्त आळ्या दिसल्या. त्या आळ्या मी त्या दुकानदाराकडे दाखवण्याला गेलो तर दुकानदाराने मला उडवाउडवीची उत्तर दिली आणि मला डबे बदलण्याचा प्रयत्न केला, परंतु मी न करता मी पोलीस स्टेशनला तक्रार करण्याचा प्रयत्न केला. त्या तक्रारीत मला पोलीस स्टेशनमध्ये अन्न प्रशासनाकडे तक्रार करायला सांगितले आणि या अगोदरही दोन ते तीनदा मला या गोष्टीच्या त्यांनी तक्रार केल्यावर सुद्धा त्यांनी मला डिस्ट्रीब्युटरकडे पाठवण्याचा प्रयत्न केला. आता हे दुकान मालक तो असताना सुद्धा डिस्ट्रीब्युटरकडे पाठवण्याचा त्याचा काही हक्क नाही.
हो जाता, ज्यादा कम हो जाता, फ्रूट पॉइजन हो जाता तो तू क्या करता? ऐसा बोलता कि डब्बा बदल देता? नहीं, अगर फूड पॉइजन हो जाता।
विषय नहीं ना रे.
विषय बड़ा है ये, मालूम है क्या?
ये आळ्या निकले है उसमें, ये विषय नहीं है क्या?
तो हम बदल के दे।
कैसे क्या बदल? अरे थांब रे, तू कैसे क्या बदल देगा रे? बदलने की कैसी बात कर रहा? अगर फूड पॉइजन फ्रूट ऑप्शन क्या रे?
क्या कर सकता मेरे को?
अरे तू लेके आता रे माल.
मैं लाता ना, अभी हजारों चीजें तुम ले जाते, कंप्लेन आती है.
यार तीन बार है ना रे, तीसरी बार कंप्लेंट है रे.
ये तीसरी बार निकला है ना.
अरे तीसरी बार कंप्लेंट यार झालं. मागे भी चॉकलेट खराब दी थी.
हमारे भी चीजें खराब निकलती है, हम उसको वापस दे
ला, चल जाओ, चल पोलीस स्टेशन में चल.
इनको है ना.